आगामी जिल्हा परिषद निवडणूक संतोष भेरे लढणार. नडगाव जिल्हा परिषद गटातून उबाठा पक्षातून निवडणूक लढणार. नडगाव भागातील मतदार माझ्या पाठीशी असल्याचा संतोष भेरे यांचा दावा. जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नडगाव गटात काम करत असल्याचे केले स्पष्ट.
माझं जिल्हा परिषद गटाचं उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातनं माझं अंतिम ठरलेलं आहे आणि माझी इच्छा आहे का त्या गटामध्ये मी नेतृत्व जर केलं तर तर आणि तरच त्या विभागाचा विकास होऊ शकतो. अनेक लोकप्रतिनिधी आले पण त्यांनी काही विकास केला नाही, पण मला शाश्वत आहे का मी त्या गटाचा विकास करू शकतो शंभर टक्के. आणि माझं तिकिटाचा विषय नाही, माझं फायनल झालेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामधनं माझं फायनल झालेलं आहे आणि मिलिंद नार्वेकर यांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्याच्यामुळं मी त्या विभागाचं नेतृत्व सक्षमरित्या मी करू शकतो.